महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
छत्रपती संभाजीनगरमध्ये आपण एक नवीन व्यवसायामध्ये भरारी घेतली आणि काय काय प्रोडक्ट आपल्याकडे आहे?
मी छत्रपती संभाजीनगर त्या रहिवाशांना असं सांगू इच्छितो की आपण कुठलाही मसाला घ्या, कुठलाही मसाला खा, पण केमिकल मसाला मुक्त मसाला खा, पावडर मुक्त मसाला खा. जो मसाला ऑर्गॅनिक आहे असे मसाले आपण खा. या मसाल्याने कुठला आजार होणार नाही, रोगराई पसरणार नाही, स्वतःच्या शरीराची चांगली काळजी घेता येईल. त्यासाठी आम्ही हा मसाला कृषीदेव मसाला चालू केलेला आहे, केमिकल मुक्त मसाले चालू केलेला आहे आणि उच्च दर्जाचे मसाले सर्व चालू केलेले आहे.
कृषीदेव मसाल्याचे वैशिष्ट्य काय आहे?
कृषीदेव म्हणजे शेतकऱ्याला, शेतकऱ्याच्या शेताला जसा भाव वाढला पाहिजे त्या पद्धतीनं आमच्या मसाल्याला शेतकऱ्याकडनंच आमचा मसाला येतो, तर त्यासाठी आम्ही हा कृषी नाव दिले, कृषीदेव मसाले नाव दिलेलं आहे.
कृषीदेव मसाल्याच्या व्यतिरिक्त आपल्याकडे कोणते कोणते प्रोडक्ट आहे? मिरची पावडर असेल?
हां, आता आमच्याकडे काश्मीरी मिरची आहे, ती केरळची ओरिजिनल मिरची आहे. दुसरी मिरची आहे ती आहे गुंटूरची मिरची आम्ही वापरतो आमच्या कंपनीसाठी. आम्ही गुंटूरची मिरची, ती ओरिजिनल एक नंबरची मिरची आहे, चवीला चांगली आहे. त्यानंतर मसाले, नॉनव्हेज मसाले जो आहे गरम मसाला, त्या मसाल्यामध्ये एकूण आम्ही 27 प्रकारचे मसाले टाकलेले आहेत, जेणेकरून त्यामध्ये खसखससुद्धा ॲड वापरलेले आहे.
कोणाला ऑनलाईन वगैरे लागत असेल तर मिळेल?
कुणाला ऑनलाईन ऑर्डर आली की आम्ही घरपोच देण्याचा प्रयत्न करणार आहोत. घरपोच देण्याचं ठरवलेलं आहे.
ग्राहकांना काय आवाहन करणार या निमित्तानं?
ग्राहकांना आव्हान, त्यांनी चांगला मसाला खावं ही आम्ही इच्छा व्यक्त करतो. चांगला मसाला, उत्कृष्ट चांगल्या दर्जाचा मसाला त्यांनी खावा.
आपल्या कंपनीचा ऍड्रेस सांगा ग्राहकांसाठी.
कृषीदेव मसाले कंपनीचा ॲड्रेस आहे मूर्तिजापूर या ठिकाणी MIDCमध्ये कंपनी टाकलेली आहे, जिल्हा अकोला. आणि इथं होलसेल दुकान, होलसेल डिस्ट्रीब्युटर अजून आता छोटे छोटे डिस्ट्रीब्युटर वाटप करणे चालू आहे. सिल्लोडला 8-15 दिवसात डिस्ट्रीब्युटर द्यायचं चालू आहे, पैठणला देणं चालू आहे, कन्नडला देणं चालू आहे, वैजापूर आहे, गंगापूर आहे, स्वतः औरंगाबादलाही एक दोन डिस्ट्रीब्युटर द्यायचं चालू आहे.
ग्राहकांना दसऱ्यानिमित्त काही डिस्काउंट आहे का?
आता दसऱ्याच्या शुभेच्छा देण्यासाठी डिस्काउंट तर आहेच. कंपनीच्या होलसेलमध्ये, कंपनीच्या मालामध्ये मी डायरेक्ट 25% डिस्काउंट देणार आहे
आपला इथला ॲड्रेस?
गिरायकाला. जय टावर, फ्लॅट क्रमांक 4, जय टावर, ज ज वाडा रोड, हर्सुल, औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
8888141960.
जर कोणाला डिस्ट्रीब्युटरशिप वगैरे घ्यायची असेल तर ते तुमच्याशी कॉन्टॅक्ट करू शकतात?
हो हो.
अच्छा सर, आता हे जे तुमचे मसाले आहेत, तर या मसाल्यांवर जर गृहिणींना जर वापरायचं असेल तर क्वांटिटी कशी वापरायली, काय आहे, त्याच्याबाबत काही मार्गदर्शन?
हां, माझा मसाला मी ज्याला वापरायचा असेल त्याला सांगतो, माझी क्वांटिटी ओरिजिनल आहे, ओरिजिनल मसाले आहेत. मसाले कमी प्रमाणात वापरा, जेणेकरून तुम्हाला चव चांगली येईल, मसाले खाण्यासाठी चांगले वाटेल, भाजी चांगली होईल. मी कमी प्रमाण वापरा.
म्हणजे तुमचे मसाले असे आहेत सर, कमीत कमी क्वांटिटी वापरून तुमचं काम होऊ शकतं असे आहेत.
हां, हो हो हो. माझा मसाला 10 ग्रॅमची व्हेज मसाला घ्या, नॉनव्हेज मसाला घ्या, काळा मसाला 10 ग्रॅममध्ये त्यांच्या दोघा तिघांच्या 2 भाज्या झाल्याच पाहिजे.
त्या मसाले कोणत्या कोणत्या प्रकारचे मसाले आहेत?
कुठल्या कुठल्या भाजीसाठी आपण मसाले?
माझे सर्व प्रकारचे मसाले आहेत.
आपलं नाव सर?
सुभाष शंकरा जाधव.